नाताळ सण साजरा करू उत्साहात, प्रभुकृपेची होईल बरसात. सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र व वंध्यत्व तज्ज्ञ, कोल्हापूर. रासायनिक खते आणि पाण्याचा अमर्याद वापर, बदलती पीक पद्धती तसेच सेंद्रिय खतांचा अभाव यामुळे जमिनीचे आरोग्य बिघडत चालले आहे. ज्याप्रमाणे आपले आरोग्य बिघडल्यावर आपण सर्व प्रकारच्या तपासण्या करूनच औषध घेतो, त्याचप्रमाणे मातीचेही परीक्षण करूनच उत्पन्न वाढीचे नियोजन केले पाहिजे, असे प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी केले. जागतिक मृदा दिनानिमित्त जिल्ह्यातील तीनशे गावांमध्ये चला माती समजून घेऊया, शेती समृद्ध करूया या अभियानाला भुदरगड तालुक्यातील पळशिवणे या गावातून सुरुवात झाली. यावेळी कार्यक्रमाला पळशिवणे गावातील शेतकऱ्यांसह जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगारे, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, गोपाल रत्न पुरस्कार विजेते अरविंद पाटील आणि कृषी विज्ञान केंद्र कणेरी येथील मृदाशास्त्र तज्ज्ञ राजेंद्र वावडे उपस्थित होते. पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाअंतर्गत राबवण्यात येत असलेल्या हेक्टरी एकशे पंचवीस टन शाश्वत ऊस उत्पादकता वाढ अभियानातील हा एक महत्त्वाचा घटक आहे. जिल्ह्यातील तीनशे गावांमध्ये एकाच दिवशी हा कार्यक्रम पार पडला. येत्या मार्च अखेरपर्यंत जिल्ह्यातील सव्वीस हजार शेतकऱ्यांना जमीन आरोग्य पत्रिकेचे वितरण करण्यात येणार आहे. अभियानाबाबत बोलताना पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर म्हणाले, शेतकऱ्यांना माती परीक्षणाचे प्रमाणपत्र केवळ वितरित करून चालणार नाही, तर त्यांना त्या अहवालातील मुद्दे पटवून दिले पाहिजेत आणि त्याचे महत्त्व सांगितले पाहिजे. त्या त्या शेतकऱ्याला आपल्या जमिनीचा पोत आणि कसं माहिती कस माहिती व्हावा, तसेच उत्पन्न वाढीसाठी नेमक्या पद्धतीने काय करावे लागेल हे त्या अहवालात नमूद असते, ते त्यांना समजावून सांगावे लागेल. यासाठी ज्याप्रमाणे शेतकरी आपल्या शेतात असतो त्याप्रमाणे कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन याबाबत मार्गदर्शन करावे. उत्पन्न वाढीसाठी माती परीक्षण आवश्यकच असून कृषी विभागाच्या मार्गदर्शनातूनच उत्पन्न वाढ साधता येईल. कार्यक्रमात यावेळी काही शेतकऱ्यांना जमीन आरोग्य पत्रिकेचे वितरणही करण्यात आले. जिल्हा मृदा सर्वेक्षण व मृदा चाचणी प्रयोगशाळेच्या वतीने करण्यात आलेल्या माती परीक्षण माहिती पत्रिकेचे अनावरण करण्यात आले. तसेच शेतकऱ्यांनी डिजिटल मदतनीस महाविस्तार मोबाईल ॲप या आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित माध्यमाचा वापर करावा असे आवाहनही करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, कृषी विभाग, Maharashtra शासन आणि तालुका कृषी अधिकारी भुदरगड यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.